शिर्डीमध्ये बावीस आणि तेवीस मार्च रोजी तेरावे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन पार पडणार आहे. समाजाला योग्य दिशा देण्यासाठी हे संमेलन एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरेल असा विश्वास संत साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी व्यक्त केला आहे. शिर्डीमध्ये पार पडणाऱ्या मराठी संत साहित्य संमेलनासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री, सामाजिक न्याय मंत्र्यांना निमंत्रण देण्यात आले. तर जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे संमेलनाचे स्वागताध्यक्ष असतील. देशभरातून पंधरा हजार वारकरी प्रतिनिधी या संमेलनासाठी उपस्थित राहणार आहेत. संमेलनात विविध क्षेत्रातील मराठी संतांच्या साहित्यावर चर्चासत्रे आणि विचारमंथन होईल. हे संत साहित्य संमेलन समाजाला योग्य दिशा देणारे ठरेल असे आयोजकांनी म्हटलंय.
नरहरी झिरवळजी यांची वेळ निश्चित झालेली आहे. आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब यांना निमंत्रित करीत आहोत, पण अधिवेशनाच्या माध्यमातून याला किती यश येतं आहे हे आम्ही विखे पाटील साहेबांना घेऊन सोमवारी त्यांना निमंत्रण देण्यासाठी जात आहेत. स्वागताध्यक्ष म्हणून त्यांना घेऊन जात आहोत. आम्ही आपल्याला लगेच सांगू.
महाराष्ट्रात किंवा भारतात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे दरवर्षी भरत असतं. साहित्याचा सगळा उहापोह केला जातो, मात्र संत साहित्य संमेलन भरव वेगळं भरवण्याची आवश्यकता काय वाटते?
आपण साक्षीदार आहात. आनंद शिंदेने एक वेळ सांगितलं की आमच्या सं साहित्य संमेलनाच्या पालखीमध्ये गाथा ज्ञानेश्वरी ठेवण्याच्या लायकीची नाही. आणि कालच्या साहित्य संमेलनात देशाच्या राजधानीत ताराक्का भवाळकरनी सांगितलं की संत साहित्यामुळं संस्कृती आणि भाषा सर्व टिकून आहे. आणि म्हणून तेराव्या शतकापासून मी आपल्याला सांगितलं, छत्रपती शिवराय असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण असतील किंवा अनेक देशातले मान्यवर असतील, अभ्यासक असतील, समाजमन दुरुस्त करण्याचं खरं काम तेराव्या शतकापासून या संतांनी केलेलं आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम मंगळ सांगितलेला आहे. आणि अशा पद्धतीचं हे संत साहित्य जे काय आहे मनशुद्धी करणारं, कितीही माणूस दुःखी कष्टी होऊ दे पण तुका म्हणे उगी उगी राहावे आणि जे जे होईल ते ते पाहावे, सर्व ईश्वराच्या स्वाधीन जावे. किंवा अहंकाराचा वारा न लगो राजसा माझी या विष्णू तसा भाविका, किंवा जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा.
किती तारखेला हे अधिवेशन पार पडतं आहे आणि या अधिवेशनाला किती वारकरी संप्रदायातील लोक उपस्थित असणार आहे, कुठे हे अधिवेशन होतं आहे आणि काय रूपरेषा असेल?
शिर्डीमध्ये हे अधिवेशन होत आहे, तेरावे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन.
शिर्डीच्या प्रसाद भवनच्या शेजारच्या शासनाच्या मैदानावर आम्हाला परवानगी मिळालेली आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य मंडप होईल आणि बावीसला सकाळी दिंडीने शुभारंभ होईल, त्याच्यानंतर उद्घाटन समारंभ होईल, त्याच्यानंतर परिसंवाद होतील. विविध तज्ज्ञ राज्यातील पत्रकार, अभ्यासक किंवा विविध क्षेत्रातील शासकीय प्रशासकीय किंवा फडकरी परंपरेतले लोक येऊन परिसंवाद सांगतील. त्या परिसंवादाची आम्ही पुस्तिकाही छापत असतो. आणि त्याच्यानंतर कीर्तन, भारूड, अभंगवाणी होईल आणि तेवीसला संध्याकाळी हा उपक्रम संपेल. मोठ्या प्रमाणात संध्याकाळचा हरिपाठ घेतला जातो, महिलांचा आहे तो, दोन एक हजार महिला त्यात असतील. आणि तेवीसला आपल्या जिल्ह्यातील आणि देशातील वारकरी संप्रदायाच्या संबंधातून पाईक असलेले आणि संतांचा अभ्यास असलेले प्रचार प्रसार करणारे मान्यवरांचा, ज्येष्ठ वारकरी संप्रदायातील मंडळींचा सन्मानही केला जाणार आहे. आणि अशा पद्धतीनं हा बावीस आणि तेवीस मार्च शनिवार रविवारी दोन दिवस ऐतिहासिक असा उपक्रम होईल आणि ज्याच्यातून समाजाला मनशुद्धीची दिशा मिळेल. रामकृष्ण हरी.
एकंदरीत जर बघितलं किती किती राज्यातून यामध्ये वारकरी संप्रदाय समाविष्ट होणार आहे, किती वारकरी यामध्ये सहभागी होतील आणि दिंडी स्पर्धाचं नेमकं काय असणार आहे?
विषय असा असतो की आम्ही आता निमंत्रित केलेले आहेत गुजरात, कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, आंध्र, तेलंगणा इथूनही काही वारकरी यांच्या दिंड्या येणार आहेत. आणि महाराष्ट्रातून सर्व राज्य जिल्ह्यातून सर्व जिल्हे छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यातून लोक येणार आहेत. नगर जिल्ह्यातून आम्ही जास्तीत जास्त लोकांना आव्हान केलेलं आहे आणि एक पंधरा हजारच्या वरती लोक असतात, येतील निश्चित, त्यात काही शंका नाही. पहिला विषय. आणि दुसरा विषय,
दिंडी दिंडी.
दिंडी स्पर्धा जी आहे, लावून मृदुंग सुतीटाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. सोमरस हा माणसाला चार तास बेहोश ठेवतो, पण ब्रह्मरस हा जन्मोजन्मी आनंद देतो. आनंदे निर्भय असो भलते ठाई, सुख दुःख आम्हा नाही चाड, असं तुकोबाराय सांगतात. आणि म्हणून आपल्याला त्या दिंडी सोहळ्यामध्ये पावलं टाकणे, उडी मारणे, फुगडी खेळणे, ड्रेस कोड आहे, टाळ वाजवणे, गाणे, पकवाज, शिस्त ह्या सगळ्या पद्धतीचं अभ्यास करून फड परंपरेतले पंढरपूरचे महाराज मंडळी जे आहेत ते मंडळी त्यांचं परीक्षण करतात आणि त्यातून त्यांना मग दिंड्यांना पुरस्कार दिला जातो.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, शिर्डी.